इंट्रोव्हर्ट अंतर्मुख व्यक्तींशी वागताना व त्यांना समजून घेताना काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. अशा लोकांचे स्वभाव शांत, अंतर्मुख आणि विचारशील असतो. त्यांच्याशी योग्य प्रकारे संवाद साधण्यासाठी काही टिप्स उपयुक्त ठरू शकतात. एक. त्यांच्या जागेचा आदर करा. इंट्रोव्हर्ट लोकांना त्यांची वैयक्तिक जागा आणि वेळ महत्त्वाची असते. ते सतत लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटे वेळ घालवणे पसंत करतात. त्यांना त्यांचा वेळ आणि स्वतंत्रता द्या. दोन. ऐकण्यावर भर द्या. इंट्रोव्हर्ट लोक बोलण्यापेक्षा ऐकण्यात अधिक सक्षम असतात. ते जेव्हा काही सांगतात तेव्हा त्याचे महत्त्व समजून घ्या आणि लक्षपूर्वक ऐका. त्यांना सतत बोलण्यासाठी किंवा व्यक्त होण्यासाठी दडपण आणू नका. तीन. हळूहळू विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करा. ते पटकन खुलून येत नाहीत. त्यांना वेळ द्या आणि त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी संयम बाळगा. चार. अधिक गर्दीतील कार्यक्रमांवर दबाव आणू नका. इंट्रोव्हर्ट व्यक्तींना मोठ्या गटामध्ये वावरणे त्रासदायक वाटू शकते. त्यांना आवडणाऱ्या ठिकाणी किंवा परिस्थितीत संवाद साधा. पाच. दबाव न आणता प्रोत्साहन द्या. त्यांना त्यांच्या मर्यादेबाहेर काम करायला सांगण्याऐवजी त्यांना त्यांच्याच शैलीत काम करू द्या. तुमच्या अपेक्षा शांतपणे आणि नम्रतेने मांडण्याचा प्रयत्न करा. सहा. आघाडी घेऊ द्या. संवाद सुरू करताना किंवा योजना आखताना त्यांना आघाडी घेऊ द्या. ते स्वतःहून बोलले तर त्यांना जास्त आरामदायक वाटते. सात. त्यांचा स्वभाव स्वीकारा. इंट्रोव्हर्ट असल्यामुळे ते कमी सामाजिक दिसू शकतात, पण त्याचा अर्थ असा नाही की त्यांना लोकांची गरज नाही. त्यांचा स्वभाव समजून घेऊन त्यांना त्यांच्या पद्धतीने वागू द्या. आठ. ताणतणावाच्या वेळी आधार द्या. जर ते अस्वस्थ किंवा तणावाखाली असतील तर त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्या. शांततेने त्यांच्यासोबत राहून आधार द्या. इंट्रोव्हर्ट लोक सहसा खूप संवेदनशील, विचारशील आणि विश्वासार्ह असतात. एकदा त्यांचा विश्वास जिंकलात की ते खूप चांगले मित्र किंवा सहकारी बनू शकतात. संयम आणि आदर यांचा वापर करून त्यांना समजून घेणे अधिक सोपे होईल. इंट्रोव्हर्ट काही वाईट नसतात. त्यांना जास्त लोकांमध्ये वावरायला आवडत नाही, जास्त बोलायला आवडत नाही, पण ते त्यांच्या थोड्या मित्रांबरोबर बोलके असतात. ते विचार करून बोलतात, पटकन उत्तर देणार नाहीत. याउलट एक्स्ट्रोव्हर्ट लवकर मिक्स होतात. सर्वांशी बोलायला त्यांना आवडते. आजकालच्या जगात एक्स्ट्रोव्हर्ट जास्त प्रभावी ठरतात. एकदा माणसाला ओळखले की त्याच्याशी कसे वागावे हे ठरवणे काही अवघड नाही. प्रत्येकाचं वागणं हे त्याचे बिलीफ्स, व्हॅल्यूज, आत्मविश्वास, मानसिक प्रकृती, संभाषण कौशल्य यावर अवलंबून असते. तसेच प्रत्येक जण त्याचे संस्कार आणि त्याच्या संपर्कात येणारे लोक याप्रमाणे घडत असतो. त्याचे व्यक्तिमत्व घडत असते. समजून घेणे अवघड नाही.